नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मी आपली सखी विद्या. माझ्या वेशभूषेवरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा ब्लॉग आपला ट्रॅडिशनल विषयावर आहे, तो म्हणजे खानदेशातली चक्रपूजा. नुकतीच नवरात्रामध्ये आमच्या गावी चक्रपूजा होऊन गेली आणि त्या चक्रपूजे संदर्भातील विस्तृत माहिती आपण ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. होप ती माहिती तुम्हाला आवडेल. हा ब्लॉग करण्यामागचा दुसरा उद्देश असा आहे की बऱ्याचशा रूढी परंपरा प्रथा आहेत की ज्या कालानुरूप पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत आणि आता ही नवीन पिढी जी आहे ती गावखेड्यामधनं बाहेर पडलेली आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ती स्थिरावली आहे आणि हळूहळू त्यांचा गावखेड्याचा का संबंध जो आहे तो कमी कमी होत चालला आहे. होऊ शकतं की भविष्यात ह्या चालीरीती रूढी परंपरा त्यांना समजतील न समजतील, याचं दस्तावेजीकरण व्हावं हा पण या ब्लॉग करण्यामागचा उद्देश आहे. तेव्हा होप ह्या सगळ्याला आपण भरभरून प्रतिसाद द्याल. तर खानदेशातल्या चक्रपूजा जी आहे ती मुख्यतः कुलदेवतेसाठी ती पूजा केली जाते. कुलदेवतेचं स्मरण करण्यासाठी, कुलदेवतेला तर चक्रपूजा ह्या नावामध्येच ह्या पूजेचा विधी जो आहे तो दर्शवला जातो. तर नवरात्रामध्ये 7व्या, 8व्या किंवा 9व्या माळेला ही चक्रपूजा जी ही आहे ती केली जाते. कधी का काही काही कुटुंबामध्ये ती नरक चतुर्दशीला देखील केली जाते आणि प्रत्येक कुटुंबाचा तो दिवस ठरलेला असतो. तर आमच्या कुटुंबामध्ये पहिल्यांदीच जी आहे ती चक्रपूजा करण्यात आली. परंपरा अशी सांगते पूर्वीची की कधी काळी ह्या जाधव, आमचं जाधव कुटुंब आणि हिंगोण्याचे राहणारी लोकं, ही हिंगोणेकर जाधव कुटुंबामध्ये ही चक्रपूजा 15व्या शतकापासून बंद झालेली आहे. याचं कारण असं सांगितलं जातं, आख्यायिका अशी सांगितली जाते की पूर्वीच्या काळी ह्या देवीच्या या चक्रपूजेच्या वेळी नरबळी देण्याची प्रथा होती की जी राक्षसाच्या स्वरूपात त्या व्यक्तीचा वध ती देवी करते आणि मंत्रोच्चाराने ते शीर धडा वेगळं झालेलं शीर पुन्हा जुळल्या जातं, अशी ती आख्यायिका होती. आणि कोणी एका महिलेने तिच्या पतीचं शीर धडावेगळं झालेलं असताना बघितलं आणि ते पुन्हा त्या स्त्रीने बघितलं म्हणून ते धडावेगळं झालेलं शीर जे आहे ते जुळलं नाही आणि म्हणून या जाधव कुटुंबामध्ये 15व्या शतकापासून ही पूजा जी आहे ती बंद झालेली आहे असं सांगितलं जातं. आणि ह्या प्रथेला, ह्या मान्यतेला चॅलेंज देण्यासाठी आमच्या कुटुंबातील माझ्या लहान दिरांनी ही चक्रपूजा जी आहे ती आमच्या गावच्या घरी घातली. आणि असं म्हटलं जातं की आमच्या कुटुंबाला पूर्वी चक्रपूजा होत नसल्याने अंधारात राहिलेली लोकं, अंधारी लोकं म्हटली जायची. आता त्या अंधारातनं उजेडाकडे आणण्याचा हा प्रवास जो आहे आमच्या माझ्या दिरांनी विजय पाटील यांनी घडवून आणलेला आहे आणि तीच पूजा आपण इथे आता बघणार आहोत. गावच्या या घराला चक्रपूजेच्या निमित्ताने अशी विद्युत रोषणाई केलेली आहे आणि याच्यामुळे प्रसन्न वातावरण असं निर्माण झालेलं आहे. हे बघा, आता ह्या गावातल्या सगळ्या राण्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत चांदोऱ्या करायला आणि सगळ्या जणी सगळ्या मिळून आता ह्या किती 40-50च्या ह्या सगळ्या राण्या आहेत, ह्या लाटता आहेत चांदोऱ्या. काही जण चांदोऱ्यांची पाती लाटतायत, काही जण सांजा भरतायत आणि काही जण त्या तेलात तळतायत आणि अशा 1000-1200च्या वर चांदोऱ्या तयार केल्या आहेत. रात्रीच्या वेळी मग देवीचा जागर करत सगळेजण छान नृत्य करतात आणि आनंद घेतात, देवीचा गजर करतात आणि एक ट्रॅडिशनल नृत्य जे आहे ते केलं जातं. प्रसन्न वाटतं. देवीचा गरबा घातल्याशिवाय देवी नवरात्राची पूजा पूर्ण होऊ शकत नाही. देवीची गरबाही खेळला जातो. आनंदी आनंद वातावरण. आता ही ज्या दिवशी चक्रपूजा असते त्या दिवशी ही जी कुमारिका आहे तिला देवीच्या स्वरूपात पूजा करणार आहोत, तिची मिरवणूक काढली जाते. तिला पायी चालू दिलं जात नाही. आळीपाळीने सगळ्या जणी, सगळे पुरुष मंडळी आणि ज्या महिला असतात त्या तिला कडेवर घेऊन देवळातून घरापर्यंत आणतात. तिची मिरवणूक काढली जाते, नृत्य केलं जातं, देवीचा गजर केला जातो, भजन म्हटले जातात, देवीची गाणी म्हटली जातात आणि तिला दारात तिचं स्वागत केलं जातं. सगळेजण तिला कडेवर घेऊन नृत्य करून आनंद व्यक्त करतात. ती आल्याचं, देवी दारात आल्याचा आनंद व्यक्त करतात. आनंदी आनंद असं वातावरण असतं. गावातील सगळे महिला पुरुष जमा झालेले असतात मिरवणुकीला आणि तिचं दारात ओवाळून स्वागत केलं जातं. फुलांच्या पायघड्या घातल्या जातात.
उंबरठ्याजवळ कुंकवामध्ये तिची पावलं जी आहेत ती माखून, कुंकवात माखून एका स्वच्छ पांढऱ्या वस्त्रावर त्याच्या खुणा घेतल्या जातात, पाऊल खुणा. नंतर देव्हाऱ्यात जाऊन ही भवानी म्हणतो आम्ही तिला, ही भवानी जी आहे ती देव्हाऱ्यात जाऊन नमस्कार करते आणि मग तिला सजवलं जातं. मधल्या काळामध्ये सगळे भाऊबंदकीतले सगळे पुरुष मंडळी, जाणत्या महिला ह्या सगळ्या तांदळाच्या राशींनी, त्याला मोती म्हटलं जातं, हे चक्र काढतात. चक्र म्हणजे ही देवीची युद्धाची व्यूहरचना आहे, किल्ल्याची रचना आहे असंही म्हटलं जातं. मध्ये मोठा असा तांदळाचा गोल असतो, त्याच्या आजूबाजूला हळुवारपणे गोल अशी चक्र आखली जातात. त्याच्यात भाऊबंदकीतले सगळे पुरुष मंडळी, महिला मदत करतात आणि हळूहळू 11 चक्र जी आहेत ती आकार घेतात. देवीचं युद्ध कौशल्य या चक्रांमधून प्रतीत करण्याची ही प्रथा, कुलदेवतेला स्मरण करण्याची ही प्रथा. गाणी म्हटली जातात, भजन गायलं जातं. रंगीत तांदूळ, उडीद अशा तांदळाच्या वेगवेगळ्या रंगाच्या तांदळांनी डेकोरेट केलं जातं. बाहेरच्या चक्राला 4 द्वार आहेत. त्या चार द्वारांपाशी द्वारपाल आहेत. उडदाचा द्वारपाल, मिठाचा द्वारपाल, राखेचा द्वारपाल आणि मठाचा द्वारपाल, असे 4 द्वारपाल आहेत. मध्यभागी हा कणकेचा मोठा दिवा वाफवलेला ठेवला जातो, त्याला मेढ्या म्हणतात. त्याच्यात तूप टाकलेलं असतं आणि त्याच्या आजूबाजूला 11 दिवे ठेवले जातात. याच्यामध्ये पुरणपोळी, चांदोरी, त्याच्यावरती उडदाचा वडा आणि त्याच्यावरती छोटा दिवा, तूप टाकलेला, आणि त्याच्या आजूबाजूने उसाचे जे तुकडे आहेत, खांडं म्हणतो आपण त्याला, ती रचली जातात आणि त्याच्यावर फुलं ठेवली जातात. हे बघा, सांदोऱ्या तळल्या जात आहेत. अशा जवळजवळ 1000 ते 1500 सांदोऱ्या ज्या आहेत त्या तयार केले जातात. हे सगळे पदार्थ तयार करत असताना सगळ्या गावच्या राण्या गाणे म्हणत असतात, भजन म्हणत असतात.
घरातल्या ह्या सुना, नवीन सुना या काही काही पदार्थांमध्ये आपला हातभार लावतात. थट्टा मस्करी चालू असते. भवानीला आता सजवून जे आहे ते आणलेलं आहे, बसवलेलं आहे. आणि हा बघा, हा मेढ्या जो आहे त्याला देव कापसाच्या काठीने त्याला देवकापूस लावून तुपात भिजवून देव्हाऱ्यातून ज्योत आणून त्याला पेटवली जाते. ज्या क्षणाला ज्योत पेटली त्या क्षणाला बघा आपण जय जयकार झाला सगळीकडे. एका दमात हा, एका क्षणात हा मेढ्यामधला ज्योत जी आहे ती पेटणं आवश्यक असतं. मी मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे राक्षस स्वरूपी अशा भोपळ्याला तलवारीने दोन तुकडे केलेत आणि शीर कापल्याचं ते एक प्रतीक आहे. मांग भरली जाते, फळं रचली जातात आणि देवीची मनोभावे आरती केली जाते. कुटुंबातील सर्व मंडळी आळीपाळीने आरती करतात, देवीचा जयघोष करतात, भवानीला जेवू घालतात. प्रसन्न असं वाटतं. हे गावातले सगळे भाऊबंदकीतले देव आणि माळा ह्या ज्या आहेत त्या तिथे मांडल्या जातात, त्यांची मनोभावे पूजा केली जाते. आनंदी आनंद सगळीकडे, प्रसन्न वाटतं. बघा, आयुष्याच्या चक्रव्यूहातून भौतिकतेकडून अध्यात्माकडे नेणारा हा प्रवास म्हणून या चक्रपूजेकडे बघितलं जातं. 2 वर्षातून किंवा 3 वर्षातून एकदा ही पूजा केली जाते. तदनंतर महाप्रसाद सगळ्यांना दिला जातो. गावातली सगळी लोकं या महाप्रसादाचा लाभ घेतात. गावगावची मंडळी जी आहे ती येऊन या महाप्रसादाचा लाभ घेतात. जी पूजा घालतात ते यजमान त्याचा यथासांग सगळ्या ज्या मंडळी आहेत त्यांना आग्रहाने जेवू घालतात आणि पूजा संपन्न होते. शिरपूर तालुक्यातील भोरखेडा गावामध्ये विजयसिंह पाटील, माझे दीर, लहान दीर, यांनी जी पूजा घातली त्याला खूप साऱ्या लोकांनी आशीर्वाद दिला, त्याचा लाभ घेतला. त्यासाठी आम्हा सर्व पाटील कुटुंबियातर्फे, हिंगोणेकर कुटुंबियांतर्फे सगळ्या ग्रामस्थांचे आणि आलेल्या पाहुण्यांचे पुन्हा एकदा आभार. आणि आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला आवर्जून सांगा. धन्यवाद.